बहिणीनं माझ्या भावासनी राखी आताच बांधल्या. भाऊ कामाला एक गेला, एक इथं बसला या. आता राहिलं पप्पा, तर पप्पाला पण बांधून घ्यावं म्हणलं. लेकीनं बांधली तरी चालते बापाला, काय नसतं तसं. बाच्याला पण बांधली बर, कारण की त्याची मावळण पण आणि बहीण पण दोन्ही पण त्या नात्यात हे होतंय, काय होत नाही त्यांना, हाय का नाही सांगा बर.
तवा भाजत आहे ते कशाला? हा चपात्या
आधी पोरासनी घेतल्या बांधून शिना, मग म्हणला
आता करायचं.
गुड्याला घेशील.
आता लागली बघा वडिलाला बांधायला लागली बांधून.
ते उचलं गेलं.
पेढा.
दोन तुला गाहून
पाशी कोण टाकलं? पप्पा टाकलं पाशी. आता
ये नीट हिथच हिथच बसलो इथं इथं. वाघ वाघ इकडं इकडं दिलं इकडं इकडं नीट तू दिलं बाबा. अगं माझं पिल्लू, अगं माझं पिल्लू. तर नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना. झाल्या राख्या हे बांधल्या सगळ्यांना. आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि माझं सर्व कुटुंब, माझी दोन लेकरं, ह्यांनी, मी, आम्ही सगळेजण आलोय बघा गार्डनवरनी. दादू एका गाडीवर, आम्ही एका गाडीवर. आजचा प्रवास दादू खिलारवाडी टिप्पी हे एकट्यानंच केलाय हो दादू. तेव्हा तिथं उभारलाय दादू. आल्यापासून काय चालू आहे नटापटा कुणास आहे. होय, आईनं मळलीस कणिक, तर तेव्हा तिथं कणिक मळून शिना बाहेर घेऊन गेली स्वयंपाक करायला. आता लवकर स्वयंपाक करायचा, जेवण करायचं मस्तपैकी आणि निघायचं घरी. तिथं बसले बघा बारक भाऊ, हो का, आहे का? तर चला आई काय करते बघूया. तेव्हा इथं हाय पिल्या, इथं हाय पिल्या. आई कुठं हाय? तेव्हा तिकडं आई आली.
अगं तवा तिथंच राहिला होता. काय करू? भांडी घासली ना, तवा तिथंच राहिला होता. बेल पडून तर भरलं होतं. काय करायचं? स्वयंपाक करायचा आता उशीर.
आता मी काय करते बहिणीनं देते लाटून शिना, आई भाजल.
येतोय का नाही नीट?
होय होय, इथं ये.
काय तुम्ही शिकवलंय का नाही लेकीला? एक चपाती 2 तास झालं लाटतीये.
आपण काय शिकवलं आमचं पोळा नाही.
कसलं?
ते ती शिकली. आपण
काय मध्ये पीठच लावायला लागली ती.
पिठाशिवाय ते गोरं सरकतं. हा मग तेवढं लागतं.
असं पावडर लावले ग. होय बाय, मग कसला स्वयंपाक शिकवलाय तुला?
आज सासरवाडीत आलाय का नाही?
हा.
पाट अंगा आहे आतला लाटाभर चपात्या. सासरवाडीत आलाय म्हणजे बघू बरं तुम्हाला येते का लाटाभर. आ
येते की पण कान कुणी यालाय?
काय झालंय बाका?
ते नातू बाच्याने नेलाय तुमचं.
हो, त्याचा कान कुठं आहे?
आ त्याचा कान बादशाने नेलाय.
बाच्या
त्यामुळे लाटा येईना काय की?
ओंकार धरा जावा.
मग सासूबाई आज जेवणात काय बेत आहे?
काय वड्या करायच्या, भज करायचं, पोळ्या करू तर तुम्ही म्हणता मला पोळ्या आवडत नाही त्या भज करा.
आंब्याची पोळ्या काय?
नाही बाय, आम्ही सर्वांना खात नाही.
नाही, आम्ही तेव्हा तुमचा महिना कुठला तर पाळलेला असतो, वार असतो.
पण तुम्ही जर पाळलाय का नाही सराव महिना?
आम्ही नाही पाळला.
तुम्ही सांगायचं होतं मी पाळला ना तुम्हाला फ्रीज मधलं कुरबा मासा खाणार का तुम्ही? पाळला नाही का दादा तिथलं मास हा पाळला खा मासा आणते त्यांनी पाळला नाही म्हणलं.
हा पाय येतंय ग बया.
त्यांनी कसं म्हणते त्यांना मासच खायला लावते. हा बस पाळला नाही का फुकटचं खा.
फुकटचं आणून ठेवले तर सासूबाईने फ्रीज मध्ये मासा आणून ठेवले तर जावा ये जा म्हणून का त्यांनाच खाय आणून ठेवले कोणाच
आम्ही काय खात नाही. तुम्ही म्हणता पडते आलं की पडते महिना सांगताना आम्ही खात नाही म्हणून शिना महिना सांगायला नको तुम्हाला खायला लागतं म्हणून शिना तुम्हाला मासा ठेवल्या ते आणून शिना खावा.
ओ
आम्ही तर नाही
अरे
काय नाही
खात.
बापरे, अहो ते
सासूबाई नाव दोन मासा आणले नाकाला लावायला.
बस झाले एकटा पुरतं
दोन आहे पण ती 10ला बारे येत.
कशाला झाला बरे येतं? हे पाव किलोचा आहे
अर्धा किलोचा मासा आहे
अर्धा किलोचा
आणि एक छटकाचा आहे.
ते किती का असू तुम्ही खाताय म्हणल्यावर तुम्हाला करून देते भाजी पण ती दोन आणा जावा.
धुवा बी करा बी खावा बी.
आम्ही खातच नाही. तुम्ही प्रत्येक वारनं म्हणता तुम्ही म्हणून सांगता.
आम्हाला नको. पिले तू मासा खातो?
मासा खातो काय तू? पिल्या मासा खातो? आव
ए दादा ही पाटी धुत धुते मास उचल रे केवढा आहे बघ.
दाखव उचलून शिना मामाला दाखव.
उचल बरं.
दोन आणतो का मासा? दोन आणतो का? ते
नाही
चालला हात टाकून. तर आज तू रक्षाबंधन होतं, मॅडम परत म्हणाय नको अजून आज रक्षाबंधन असून मला नेलं नाही. मग ही आम्ही दोघं येण्याच्या ऐवजी पोरं म्हणली लय दिवस झाला आम्ही आजोळा गेलो नाही, आम्हाला जायचं आहे, आजी बाबांना बघायचं आहे, परत ह्या पिल्ल्याला बघायचं आहे. कमीत कमी आता पिल्ल्याला भेटून 2-2.5 महिने झाला असतील पोरांना. म्हणून म्हणलं चला सगळेच जाऊ. म्हणून आपल्याकडे होत्या गाड्या, गाड्यावर आलो बघा दोघं दोघं डबल डबल आलो. आणि पिल्ल्याचं काय ते माशावर टकल हाट नाही.
<laughs> जा घेऊन बाई.
जा घेऊन पाठीच नाही, एवढी पाठी घेऊन जा.
या इकडे, इथं येते पप्पा, या इकडे पप्पा आलं बघा.
पप्पा आलं, पप्पानं काय आणलं?
राख
मोराचा पंख आणला बघा पप्पानं.
राख बसा खाली पप्पा.
तर चालू आहे इकडे स्वयंपाकाचा बेत. सासरे बुवाचं काय ढिला मीटर नाही.
का होय सासरे बुवा तुम्हाला काय केलं? ढिला मीटर नाही, ढिला मीटर नाही. सासरे बुवा पैसे लय येतं काय?
काय जावायला कधी तर द्यावं होतं की खर्च आहे 1500 दारा म्हणून.
10 रुपये द्या कुरकुरेच्या पुढ्याला जावा याला.
ही सासू चिमटी आणि ती सासऱ्याची चिमट.
लका कशी मुळी आहे.
आ कधी काय लय मिळली इतकी कशी कशाला मुळली?
हा
काय जेवण झालं?
तर चालू आहे यांचा स्वयंपाक. बघूया आता भाज्या काय काय बनवते ती, काय काय नाही ती.
काय नाही, इकडं मासं घालायला पाहुणे येत नाही हो. कुठे गेलो
मास.
मग काय ते आपल्या आपण खात नाही सरावणार त्यांनी चालतंय त्यांना ते आणि 200 देते करून.
मासं? आहे मासं आधीच पाहुणे.
ए भया, आम्ही सर्व पाळलाया.
मग आता तुझं मला काय म्हणलं प्रत्येक ह्याला येतं तुमचं पाळ.
लक्ष्मीचं मदान, मरे लक्ष्मीचं मदान.
हा मरे लक्ष्मीचं मदान देवाला हे करायचंच राहिलं की माझ्याकडं मदान वाटते या.
कुकू लावायचं राहिलं काय?
हा कुकू लावायचं राहिलं आणि मदान वाढलं म्हणजे काय समजत ना बघा, इतकी येडी झाली मी. कारण काही इकडे लेकरं इकडे लेकरं काय कळना, देवाला तर सुख घेतलंय मदान वाटते. चुकलं तर माफ असू द्या देवा बाबतीत. हा चुकलंय माझ्याकडं तर देवाला माफ करावं.
नाही असू द्या, नातू आले तर नातू आले तर म्हणून ध्यानात गेलो हो.
देवात गेलं म्हणजे लेकरं काय
देवाला बी कळतंय की आज लय दिवसात नातू आले तर म्हणून.
हीच करणार ती वायाला टाकला देवाला हळदी कुंकू लावायचं. जुळी आली आज पौर्णिमा आहे, मदन वाढायला तर देवाला हळदी कुंकाचा मान आधी द्यायचा असून मग मदान वाढायचं असतं. तरी चुकलंय माझ्याकडं तर आता देवाला हळदी कुंकाचा मान देते. धर की ग कविता,
आई चपाती लागते या.
धर धर हळदी कुंकू धर की, बंद कर गॅस इकडे येते.
धर आहे परा धर की भांडा.
लावा सगळे.
ए पिल्या
करा करा.
सुखाचं राहू दे, येल मांडवाला जाऊ दे. अष्टपुत्र सौभाग्यवती.
तर मित्रांनो, ही आहे मावशी, माझी मोठी मावशी, आईची मोठी बहीण. तर आई मावशी सारखीच असती, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आज पौर्णिमा असल्यामुळं तिला लक्ष्मी आहे, म्हणजे लक्ष्मीची जुळी आहे, त्यामुळं ती आज पौर्णिमेचा मागते ती या वारी. आपल्याकडे वारी म्हणते ती, कोण जोगवा म्हणते ती, ज्या त्या गावाची जी ती पद्धत वेगळी असते. पण देव वागवणं पण काय सोपं काम नाही बघा बहिणीनं.
आम्हाला मदन आहे मदान मरीमाई लक्ष्मीचं
हा, मरीमाय लक्ष्मीचं मदान आहे. देव वागवणं पण काय सुखाचं नाही. देव वागवणं म्हणजे लय त्याच्या माग कष्ट, त्याच्या माग आपली पवित्र मनानं पूजा असू द्या, आपली भावना, देवावर श्रद्धा असल्याशिवाय माणूस कुठलंही काहीही करत नाही.
पूजा.
तर ही रानात राहायला, रानात गावात आली, सगळ्या देवांना पाणी घातलं, देवांना हळदी कुंकू लावून सगळ्या देवांची पूजा झाली. आणि परत पाच घरं मानाची असते ती, पाच घरं मानाची जोगवा मागून शिना आली. वय झालं चाला येत नाही तरी सुद्धा देवाची वाट सोडत नाही. ही तर खरी देवाची ताकद आहे बहिणी.